अहो, परळीच्या त्या धनंजय मुंडेचंच कुत्रं आहे. ही मराठ्याची जात आहे. धनगर समाज समाज बांधव हे करतायत. आम्ही तिच्या बापाला दोन वेळेस इथून निवडून दिला. आम्ही पराभव केला तो आंतरवालीत आमच्या आया बहिणीचं रक्त सांडलं होतं, म्हणून आम्ही बत्तीस खासदार त्यांचे पाडले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हाके ज्या जातीतून येतो तो धनगर समाज एस टीच्या आरक्षणासाठी त्या प्रवर्गात जाण्यासाठी लढतोय. त्यांचे आंदोलन आहे ते धनगर समाज समाज बांधव हे करतायत. आम्ही स्वतः मनोजदादाही आम्ही चोंडीला जाऊन धनगर समाजाला एस टीच्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. ही मराठ्याची जात आहे.
का काय सांगाल, परळी मतदारसंघावर आक्षेप घेतला नाही, मात्र गेवराई आणि माजलगाववर घेतला, याचा?
ओबीसी अहो अहो परळीच्या त्या धनंजय मुंडेचंच कुत्रं आहे आणि त्या पंकजाचं कुत्रं आहे. लोकसभेला आम्ही तिचा पराभव केला. ती कुठल्या जात प्रवर्गातून येते म्हणून नव्हे. आम्ही तिच्या बापाला दोन वेळेस इथून निवडून दिला, तिच्या बहिणीलाही दोन वेळेस निवडून दिला, मराठा उमेदवाराचा पराभव करून निवडून दिला. आणि यावेळेस तिचा आम्ही पराभव केला तो आंतरवालीत आमच्या आया बहिणीचं रक्त सांडलं होतं, गोळीबार झालता, असूर धुळ्याच्या नळकांड्या फोडल्या होत्या. आम्हाला राग सत्तेतल्या पक्षाचा होता, म्हणून आम्ही बत्तीस खासदार त्यांचे पाडलेत. ती कुठल्या जात प्रवर्गातून नाही. मराठा समाज कधी जातीवादी नाही, जातीवादी राहणार नाही. आजही आम्ही आम गावगाड्यात सर्व अठरा समाज अठरा पगड जातीचे बांधव आम्ही एकत्र राहतो. तो म्हणतो ना की तुम्हाला ओबीसीच्या दारात जायचा. अरे ओबीसीला जर का सत्ता केंद्रात जायचं असेल तर त्याचा रस्ता मराठ्याच्या दारातून जातो. मराठा सांगेल तो सत्तेत बसेल. पन्नास पंचावन्न टक्के राज्यात आमची संख्या आहे. आजही अठरा पगड जातीच्या बांधवाचे आणि आमचे चांगले संबंध आहेत. गजानन तुझ्या सहकारी होता, पण तुझ्या या बेताल वक्तव्यानं आणि सुपारी बाजपणामुळं आज तुझे बांधव तुझ्यापासून दूर जात आहेत. तू या आमदाराबद्दल बोलतो, या आमदारांना धनगर समाजाचा फुलचंद जिल्हा परिषदचा मेंबर केला. त्या आमदारांना गेवराई शहरात राहणारा जालिंदर पिसाळ शिरसदेवीमधून जिल्हा परिषदचा मेंबर केला. या या आमदारांना वेगवेगळे इतर समाजाचे लोक वेगवेगळ्या पदावर बसवले. जातीवाद करणारा मराठा समाज नव्हे, तो छत्रपती शिवाजी महाराजाच्या रक्तामासातला मराठा समाज आहे. आणि त्यांचे वडील आमदाराचे छत्र शिवाजीराव पंडित आणि ते शिवछत्र परिवार म्हणून वावरत आहे तालुक्यात, जिल्ह्यात. त्यांनी कधी जातीवाद केला नाही. राजकीय विरोध असतील कोणाचे कुठले, माझ्याकडं जेही मराठा समाजावर वाकड्या नजरेने बघेल त्याच्यासाठी छातीचा कोट करून आम्ही उभा राहणार आहोत. तालुक्यातले मदार मराठे असेल, जिल्ह्यातले मराठे असतील, राजकारणात आमचा संबंध नाही. आम्ही फक्त समाजाचं काम करतो. पण ज्यावेळेस जातीच्या माणसावर कोणी जर का दांड्याची भाषा करत असेल तर त्याच्यासाठी काही आणि कुठलेही परिणाम भोगायला आणि काही करायला तयार आहेत. आम्ही एकोणतीस तारखेला मुंबईला मनोजदादाच्या नेतृत्वाखाली जातोय. मनोजदादा एकोणतीस ऑगस्टला मुंबईला आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. सत्तावीसला आम्ही इथून निघतो आणि दहा वेळेस ह्यो बाप काढतो मराठ्याचा. याला म्हणा आता तू बाप नाही, तू गेवराईच्या परिसरात, जिल्ह्याच्या परिसरात ये. आम्हाला म्हणणं होतं संविधानाच्या लोकशाहीच्या राज्यात संविधानाला अनुसरून ज्याला त्याला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. पण जर कोणी आमच्या लोकप्रतिनिधी समाजाच्या व्यक्तीबद्दल जर आक्षेप बोलत असेल तर आम्हालाही मुद्द्याचा विषय सोडून मुद्द्यावर यावं लागेल.
धन्यवाद.
चांगलं बेताल वक्ते आम्हालाही करता येतं.
ठीक.
जय शिवराय, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.